नमस्कार, मी Dr. Shyamala Karkhanis. शास्त्रीय संगीत ऐकावं कसं याच्या संबंधी मी माझे विचार मांडणार आहे. मला बऱ्याच लोकांनी सुचवलं की हे शास्त्रीय संगीत काय आम्हाला कळत नाही, मग आम्ही कशाला ऐकायचं, तुम्ही काहीतरी मार्गदर्शन करा की ते कसं ऐकावं लागेल, म्हणजे आम्हाला त्याचा आनंद घेता येईल. म्हणून मग मी हा विषय निवडला. आता शास्त्रीय संगीत म्हणजे जे शास्त्राच्या निकषांवर आधारित असतं ते रागदारी संगीत. राग म्हणजे काय, तर विशिष्ट रागनियमांनी बांधलेला आणि कानाला गोड लागणारा असा स्वरसमूह. अनेक राग आहेत आणि ह्या रागाच्या प्रत्येक स्वरामध्ये अतीव सौंदर्य दडलेलं असतं. मग ह्या सौंदर्याचा आस्वाद घेणं, त्यापासून आनंद आणि समाधान मिळवणं, यासाठी ते कसं ऐकलं पाहिजे हे बघूया आपण. आता याचा विचार करताना श्रोत्यांची वर्गवारी करू आपण तीन भागांमध्ये. पहिला जो भाग आहे त्याच्यामध्ये ज्यांना शास्त्रीय संगीत आवडतच नाही असे लोक. दुसऱ्या भागामध्ये शास्त्रीय संगीत आवडतं पण कळत नाही, ते ऐकतात पण कळत नाही. आणि तिसऱ्या भागामध्ये जे शिकतायत शास्त्रीय संगीत असे विद्यार्थी. आता या भागात आपण पहिला जो वर्ग आहे त्याचा विचार करू की ज्यांना शास्त्रीय संगीत आवडतच नाही, म्हणजे अगदी नापसंतच असतं, काहीतरी कंटाळवाणं, रटाळ, बोजड, नुसतं आऊ लावून देतात असं काहीतरी समज असतो, गैरसमज असतो त्यांचा. आपल्याला ते जमणारच नाही, त्याच्यासाठी फारच कष्ट घ्यायला लागतात, सगळं आयुष्य घालायला लागतं, असे पण समज असतात. आणि त्यामुळे ते त्यापासून दूर जातात, ते ऐकायचा प्रयत्नच करत नाहीत, वाटेलाच जात नाहीत त्याच्या. तर अशांना माझं सांगणं आहे की असं करू नका तुम्ही. शास्त्रीय संगीत हे स्वरप्रधान संगीत गाय गायकी आहे. सुगम संगीतामध्ये जे भाव शब्दातून व्यक्त होतात ते इथे स्वरातून व्यक्त होतात आणि स्वरांमध्ये तर खूप सौंदर्य असतं. प्रत्येक स्वरामध्ये स्वर आणि लय ही संगीताची मूलतत्व आहेत. आता एखादा राग प्रस्तुत करताना आलापी केली जाते, ती आकार, उकार, इकार याच्यामध्ये किंवा बंदिशीचे शब्द घेऊन त्याच्यामध्ये आलापी केली जाते. रागाची बढत करताना आलापी केली जाते. बढत म्हणजे काय, तर रागाचं स्वरूप हळूहळू उलगडत नेणं, एक एक स्वर एक एक स्वर घेऊन अशी ही बढत केली जाते. तर ते करताना पूर्ण एकरूपतेने ते स्वर ऐकले पाहिजेत. हीच तर म्हणजे हाच उद्देश असतो संथ आलापीचा. जे ते आऊ कंटाळवाणं वाटतं ना लोकांना, त्यात ते कंटाळवाणं नाहीये, त्यात तुम्ही पूर्ण एकरूप झालात, शांतपणाने एकतांतीने ऐकलं तर तुम्हाला कळायला लागेल सौंदर्य त्यातलं.
तर ते असं ऐकत गेलं की मग त्याची आवड निर्माण होते. शब्दांचा आधार फक्त स्वराचं सौंदर्य वाढवण्यासाठी असतो, त्यामुळे शब्दाला महत्त्व जास्त नाही, स्वरालाच महत्त्व आहे जास्त. असं हे शास्त्रीय संगीत कायम ऐकत राहिलं की त्यातलं सौंदर्य, त्यातलं गोडी कळायला लागते आणि मग आणखीन ऐकावंसं वाटायला लागतं. निदान आवड कमी होते आणि जे गैरसमज होत होते ते सगळे तरी निघून जातात. त्यामुळे सारखं ऐकत राहायचं. आता यूट्यूब आणि याच्यामुळे तुम्हाला कितीतरी गोष्टी घरबसल्या ऐकायला मिळतात, त्याचा फायदा घ्यायचा. श्रवण संस्कार हे अतिशय महत्त्वाचे असतात. जसं एखाद्या लहान मुलाला एखादी आई एखादी भाजी वाढते आणि तो नको नको करतो आधी, मग आई म्हणते अरे खाऊन बघ, मग त्याने हळूच थोडी खाल्ली की त्याला ती आवडायला लागते आणि इतकी आवडायला लागते की तो सारखी तीच मागायला लागतो. तशीच इथे गोष्ट. शास्त्रीय संगीताचा परिचय झाला की ते आवडायला लागतं आणि परिचय होण्यासाठी ते सारखं ऐकावं लागतं. त्यामुळे हे श्रवण संस्कार मनावर प्रत्येकाच्या झाले पाहिजेत. आता पुढच्या भागामध्ये आपण दुसऱ्या वर्गाचा विचार करू की ज्यांना आवडतं पण कळत नाही असे लोक. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.